सोनोरा या गावात प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा महोत्सव निमित्त समस्त गावकरी मंडळीने एकत्र येऊन सकाळी अकरा वाजता प्रभू श्रीराम यांची टाळ आणि मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढून दुपारी गावातील प्रभू श्रीराम यांच्या असलेल्या प्राचीन मंदिरात महाआरती करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या व बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक व युवा प्रचंड संख्येने उपस्थित होते.
बाहेर
एकदा आवाज देऊन दे.
छत्रपती शिवाजी महाराज की.